नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबी आणि संत्र्यावर काम करत असताना आपण सर्व शेतकरी बंधूंना आपल्या चॅनलला खूप मोठी पसंती दिलेली आहे आणि त्याच माध्यमातून मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करता, कमेंट करता आणि त्याचमुळे आपलं हे चॅनल चालू आहे. आणि याच्यामध्येच आपण आता वेगवेगळ्या फळपिकांची म्हणजे सीताफळासारखे, डाळिंबासारखे, पपईसारखे यांची सर्वांची माहिती आपल्या चॅनलवरती याच्यानंतर आपल्या इतरही शेतकरी बंधूंना बघायला भेटेल. जसं की एका शेतकऱ्याकडे वेगवेगळे फळपिकं असू शकतात आणि त्यांना अडचण येऊ नये याच्यासाठीच आपण याच्यानंतर वेगवेगळ्या फळपिकांची माहिती या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विषय निवडला आहे तो म्हणजे सीताफळ बहार व्यवस्थापन आणि त्याच्यामध्ये तीन मुद्दे आपण ऍड केलेले आहेत आणि ते म्हणजे सीताफळामध्ये आळी होणे, परागीकरण, खत व फवारणी व्यवस्थापन या सर्वांची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये.
मित्रांनो
शेती करताना आपल्याला एखाद्या वेळेस अपयश जरी आलं तरी खचून जायचं नाही आणि लढत राहायचं. एवढे प्रामाणिकपणे कष्ट करायचे की एक दिवस यश नक्कीच आलं पाहिजे. मी त्याकडे वळूया आणि ते म्हणजे सीताफळामध्ये आळी होणे. आता सीताफळामध्ये आळी कधी होते तर आपल्याला जेव्हा फळ आपलं मोठं दिसतं किंवा पूर्णपणे फळ परिपक्व झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा फळ तोडलं जातं किंवा फळ पिकलं जातं तर त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी सीताफळामध्ये भरपूर प्रमाणात आळ्या दिसतात. म्हणजे आळ्या कोणत्या भागामध्ये दिसतात तर ज्या ठिकाणी देठ असतं त्या ठिकाणी. आता ही नेमकं आळीची प्रोसिजर कुठून सुरू होते, नेमकं आळी कधी माशी अंडे घालते त्याच्यानंतर आळी सीताफळामध्ये होते. आणि त्याच माध्यमातून जर आपल्याला असं वाटत असेल, काही शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की मी आता याला काहीतरी आधार देऊन तुम्हाला बोलणार आहे, कारण तज्ज्ञांच्या हिशोबानं सुद्धा या ठिकाणी आपल्याला काम करावं लागतंय. मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस सीताफळाचं फुल असतं आणि हे सीताफळाचं फुल ज्यावेळेस या ठिकाणी खुलल्या जातं तर त्याच्यानंतर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आता जसं की आपण एक गैरसमज आपल्या डोक्यात घेतो की ज्या वेळेला फळ परिपक्व होतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस माशी येते आणि या सीताफळामध्ये एका ठिकाणी टोकरून या ठिकाणी अंडे घालते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस फळ परिपक्व होतं किंवा फळ पिकलं जातं त्याच्यानंतर या ठिकाणी भरपूर प्रमाणात याच्यानंतर याच्यामध्ये आळ्या होतात. परंतु ही गोष्ट कितपत सत्य आहे किंवा याच्यामध्ये किती तथ्य आहे तर त्याच्यापेक्षा आपण आता सीताफळ म्हणलं की डोंगर भागातलं पीक, याला पाणी खूप कमीत कमी लागतं. त्याच्यामध्ये ज्या वेळेला याचा बहार फुटला जातो तर तो बहार असतो तो म्हणजे पाण्यावरच अवलंबून, म्हणजे पावसाच्या पाण्यामध्येच याचं जवळजवळ भागतं आणि कमीत कमी पाण्यामध्ये आपलं सीताफळ शंभर टक्के येतं. त्याच्यासाठीच आपल्याला ज्या शेतकऱ्यांकडे खडकाळ जमीन असेल किंवा हलकी जमीन आहे त्यांच्याकडे पाण्याची सुविधा कमी आहे असे शेतकरी चांगल्यापैकी त्यांना बाग लावण्याची आवश्यक, तर कोणती बाग लावी, कारण मोसंबी आणि संत्र्यासारखे बगीचांना भरपूर प्रमाणात पाणी लागतं आणि या ठिकाणी ते ह्या असे मोसंबी आणि संत्र्यासारखी पिकं घेऊ शकत नाही, परंतु फळबाग लावावी ज्यांना अशी अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे तर त्यांनी सीताफळासारखं पीक शंभर टक्के घेतलं पाहिजे आणि त्याचं नियोजन आपल्याला शंभर टक्के माहीत असलं पाहिजे. त्याच वेळेला आपण बाग आपली एकदम व्यवस्थितरित्या आपण या ठिकाणी आपलं त्याचं पीक सुद्धा घेऊ शकतो आणि बाग सुद्धा व्यवस्थित आणू शकतो.
आपली बाग व्यवस्थित.
मित्रांनो, आता या ठिकाणी बऱ्याच जणांचा गैरसमज असा आहे की फळ परिपक्व अवस्थेकडे जाताना म्हणजे सीताफळाला डोळा पडण्याची अवस्था जी असते तर त्यावेळेस या ठिकाणी माशी येते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये अंडी घालते सीताफळामध्ये आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आळ्या होतात. परंतु मित्रांनो, तज्ञांचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला सीताफळाला फुल येतं तर फुल आल्यानंतर जर आपण एकही स्प्रे आपल्या सीताफळ बगीच्यावरती करत नसलो, कारण सीताफळामध्ये स्प्रे करण्याची पद्धत जवळजवळ नाही मध्येच आहे आणि याच्यामध्ये काय झालंय की जसं वातावरण बदलत चाललंय तसे कीड रोगांचा अटॅक वाढत चाललाय. आपण जेवढे जास्त कीटकनाशक या ठिकाणी मारतोय म्हणजे कोणत्याही फळबागेवरती असो तर तेवढ्या जास्त प्रमाणात कीटक आणि त्यांची जास्त प्रमाणात असलेली कॅपॅसिटी म्हणजे त्याच्यानंतर कीड सुद्धा प्रबळ होत चालले, दमदार होत चालले आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता सीताफळासारख्या सुद्धा फळपिकावरती फवारणी करण्याची गरज पडत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तज्ञांच्या म्हणण्यानुसार तज्ञ काय म्हणतात की ज्यावेळेस हे फुल असतं आणि फुलाचं ज्यावेळेस फळामध्ये रूपांतर होत असतं तर त्यावेळेला या ठिकाणी माशी येते आणि या ठिकाणी अंडे घालते. आता ज्यावेळेस फुलातच अंडी घातली आणि त्याच्यानंतर आपण जर या ठिकाणी याच्यावरती स्प्रे केला नाही म्हणजे या ठिकाणी आपला जर स्प्रे गेला नाही तर शंभर टक्के या ठिकाणी ज्यावेळेस फुलाचं फळामध्ये रूपांतर होतं म्हणजे ईद अंडी घातली माशीनं त्याच्यानंतर याचं जेव्हा फळात रूपांतर होतं तर हे जे अंडे असतात तर ते फळामध्ये दबल्या जातात, म्हणजे त्याचं रूपांतर फळामध्येच असतं आणि ती फळामध्ये अंडी जशाला तशी राहतात. आता याच्यानंतर ही अंडी कधी उगवतात, मग आता आपल्याला एक प्रश्न पडतो की ज्या वेळेला फळामध्ये जर अंडी असली तर मग कवळ्यापणीच त्या फळामध्ये त्या आळ्या व्हायला पाहिजे आणि फळ खाली गळून पडायला पाहिजे किंवा त्या आळी तयार झाल्याच्या नंतर फळ शंभर टक्के गळायला पाहिजे. परंतु तज्ञाच्या म्हणण्यानुसार ज्या वेळेला या ठिकाणचे अंडे असतात तर ती फुटतात कधी आणि त्याचं आळीत रूपांतर कधी होतं, ज्या वेळेला आपली फळांची हार्वेस्टिंगचा टाइम असतो सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, तर इथं काय होतं की ही अंडी जी दिलेली असतात तर ही अंडी तिथपर्यंत ठीक अशी व्यवस्थित असतात, परंतु ज्या वेळेला गरमट वाढतं, उष्णता वाढते आणि त्यावेळेलाच नेमकं फळांची सुद्धा या ठिकाणी पिकायला फळं सुरुवात होतात. ज्या वेळेस फळ परिपक्वतेच्या अवस्थेकडे जातं किंवा फळ पिकण्याच्या अवस्थेकडे म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं तर फळ सुद्धा पिकायला या ठिकाणी सुरुवात होते आणि टेम्परेचरमुळे फळ तर पिकतात, परंतु त्याचबरोबर या माशीनं दिलेली जी अंडे असतात तर ती सुद्धा फुटतात आणि त्याच्यानंतर फळामध्ये आळ्या या ठिकाणी तयार होतात. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी या तयार झालेल्या आळ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या फळामध्ये पाहायला भेटतात. आणि नेमकं फळ जर पिकलं आणि आपण ज्यावेळेस ते फळ फोडतो तर त्यावेळेला या वरच्या भागामध्ये आपल्याला सर्वाधिक आळ्या या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि त्याच्यानंतर आपण म्हणतो की फळामध्ये सर्रास आळ्या झाल्या, परंतु त्याच्यानंतर आपण जर या ठिकाणी कितीही स्प्रे जर घेतला तर त्याचा आपल्याला उपयोग जास्त होणार नाही. कारण याचा मुद्दा असा येतो की फळाच्या आतमध्ये या ठिकाणी अंडी बुजल्या जातात, त्याच्यानंतर आपण स्प्रे करणार वरून आणि अंडी राहणार आतमध्ये, त्याच्यानंतर आपला उपयोग होणार नाही. तर आपल्याला स्प्रे कधी द्यावा लागेल, तर या ठिकाणी ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपली झाडं असतात किंवा सीताफळ असतात तर त्यावेळेला आपला स्प्रे जाणं गरजेचं आहे. मग आता फ्लावरिंग मध्ये जर आपली झाडं आहेत आणि या ठिकाणी आपल्याला स्प्रे तर झाडांना द्यायचा आहे, परंतु या ठिकाणी परागीकरणाचा विषय खूप महत्वाचा आहे. आता जर परागीकरण आपण जर चांगल्यापैकी हार्ड स्प्रे जर याच्यावरती घेतले किंवा क्लोरोसायफर सारखे स्प्रे जर घेतले किंवा गॅस पॉइझन जर घेतलं तर या ठिकाणी हे जे परागीकरण होत असतं म्हणजे जास्तीत जास्त परागीकरण याचं कशा माध्यमातून होतं, जी छोट्या आकाराची किडे असतात, जी छोटी जसं की झाडावरती सोनकिड्यासारखी जी किडे असते तर त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त छोटी कीड जी असते तर तिच्या माध्यमातून जास्तीत जास्त परागीकरण होतं. त्यामुळं या ठिकाणी ती किडी सुद्धा मारली जाणार आपण जर गॅस पॉइझन फवारलं तर किंवा इतर हानिकारक जे कीटकनाशक फवारले तर. मग आता याच्यावरती स्प्रे कोणता द्यायचा, तर मित्रांनो याच्यावरती स्प्रे देताना आपल्याला एक काम महत्वाचं करणं गरजेचं आहे, ते म्हणजे कीड तर नाही मेली पाहिजे, परंतु त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी अंड्याचा सुद्धा समूळ नायनाट झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी डेलिगेट सारखे डेलिगेट किंवा त्याचबरोबर निंबोळे अर्क सारखा निंबोळे अर्क या ठिकाणी आपण याच्यासारखे स्प्रे आपल्या बगीच्यावरती टाकू शकतो. मित्रांनो या ठिकाणी जर हा स्प्रे आपला ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपली सीताफळ बाग असेल त्यावेळेस आपण जर यांचा स्प्रे टाकला तर या ठिकाणी ही जी अंडी दिलेली आहे तर ही अंडी समूळ बष्ट होतील किंवा ही पूर्णपणे निकामी होतील. आणि त्याच्यानंतर ही अंडी जर निकामी झाली तर या ठिकाणी आपल्या सीताफळामध्ये कुठल्याही प्रकारची अंडी राहण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्याचबरोबर आपली परागी भवनाची जी समस्या आहे किंवा त्याचबरोबर परागीकरण जी करणारी ही छोटी कीड आहे कीड आहे तर यांना सुद्धा कुठल्याही प्रकारची इजा या ठिकाणी होणार नाही. आणि त्याच्यानंतर हे परागीकरण तर जशाल तसं चालू राहील, परंतु आपलं फळ परिपक्व जरी झालं तरी त्याच्यानंतर याच्यामध्ये आळ्या निघण्याचा प्रश्न येणार नाही. मित्रांनो चला परागीकरण करताना आपल्याला नेमकं काय करणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्या झाडावरती कीड वाढणार. आता याच्यामध्ये परागीकरणाचा विषय असा येतो की ज्या वेळेला परागीकरणासाठी माशापेक्षा जास्त महत्वाची कीड कोणती आहे ती म्हणजे बारीक आकाराची, आणि तिच्या माध्यमातून जर आपलं परागीकरण होत आहे तर मग आपल्याला जसं की सर्व शेतकऱ्यांना हे माहीतच आहे, परंतु त्याचबरोबर केळासारखे म्हणजे केळ जे आहे तर याला वेगवेगळ्या प्रकारची जी छोटी कीड असते तर ती आकर्षित होते आणि त्याच्यानंतर ती या ठिकाणी आल्याच्या नंतर ती एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, दुसऱ्या फुलावरून तिसऱ्या फुलावर असं करत करत आपल्या झाडावरचे जे परागीकरणाची जी समस्या असते तर ते निपटण्यास शंभर टक्के मदतगार होते आणि त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी केळीचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि केळी प्रत्येक झाडावरती एक एक दोन दोन केळी जरी आपण लटकून ठेवल्या तर ते त्याच्या नादानं किंवा त्याला आकर्षित होऊन आपल्या झाडावरती येणार आणि त्याच्यानंतर संपूर्ण परागीकरणाची जी समस्या आहे तर ते आपले निपटल्या जाणार. मित्रांनो, याला ऑप्शन अजून दुसरे असू शकतात, परंतु ते मी सर्वच सांगणार नाही, फक्त तुम्हाला एक ऑप्शन मी या ठिकाणी दिलंय. मित्रांनो, या ठिकाणी खत व फवारणी व्यवस्थापन. मित्रांनो, खत व फवारणी व्यवस्थापन करताना आपण ज्या वेळेला बागेची छाटणी करतो आणि छाटणी केल्याच्या नंतर आपला जो स्प्रे जाणं गरजेचा असतो तो म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्लू कॉपरचा स्प्रे आपण या ठिकाणी कंटिन्यू देत चला. Blue copper blue copper plus या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन, स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा आपल्याला अजून एक घेता येईल तेच म्हणजे बॅक्टोक्लिन. स्ट्रेप्टो स्ट्रेप्टोसायक्लिनच्या ऐवजी आपण या ठिकाणी बॅक्टोक्लिन सुद्धा वापरू शकतो. आणि मित्रांनो, जर याचा पहिला स्प्रे आपण जर घेतला तर निश्चितच आपल्या जी छाटणी झाल्याच्या नंतर आपल्या झाडावरती जी बुरशी लागणार आहे किंवा इतर बॅक्टेरियल डिसीज जो असतो तर तो शंभर टक्के गायब होईल आणि आपली झाडे फ्रेश होतील. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी डेलिगेट, निंबोळी अर्क सारखे स्प्रे का घ्यायचे, आपल्या झाडावरती जे पण फुलामध्ये किंवा फ्लॉवरिंगच्या आधी जे अंडे असतील तर त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला डेलिगेट सारख्या किंवा त्याचबरोबर या ठिकाणी निंबोळी अर्क सारख्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर ही अंडी तर गायब करायची पण कीड सुद्धा वाचली पाहिजे. या या ठिकाणी आपल्याला जर अजून फवारण्या या ठिकाणी आपल्या भरपूर प्रमाणात असणार आहे, परंतु बाकीच्या फवारण्या ज्या आहेत तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि या ठिकाणी फक्त पहिल्या स्टेजमध्ये, कारण व्हिडिओ खूप लांब होईल आणि त्याच्यानंतर शेतकरी सुद्धा बघायला बोर होतात. आणि याच्यानंतर आपल्याला जे खत व्यवस्थापन आपण पहिलं सुरुवातीला तर शेणखत वगैरे भरून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला थोडंसं मायक्रोन्यूटन सुद्धा देत चला. जरी तुम्ही म्हणता असाल डोंगराळ भागातलं पीक आहे आणि डोंगरावर येणारं पीक आहे मग याला मायक्रोन्यूटनची काय गरज, मित्रांनो तसं नाहीये. जसं जमाना फास्ट झालाय त्याचबरोबर उत्पन्नाची स्पर्धा लागली आणि त्याचमध्ये आपण मागं गळवलो नाही पाहिजे किंवा मागं रेंगाळलो नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला जे डोंगराळ भागातलं जरी पीक असलं तरी त्याला खायला देणं गरजेचं आहे, कारण आपल्या फळांचा आकार, आपल्या फळांची जी कॅपॅसिटी किंवा एक मजबूतीपणा, झाडावरती जास्तीत जास्त फळांची संख्या आणि त्याचबरोबर फळांची गळ कमी किंवा फुलांची गळ कमी होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मायक्रोन्यूटनचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. फक्त कंपनी व्यवस्थित घेत चला, कंपनी ब्रँड निवडत चला आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचा शंभर टक्के फायदा झाला पाहिजे असेच खतं वापरा आणि त्याच्यानंतरच आपलं काम एकदम चांगल्या पद्धतीने होणार आहे. म्हणून व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.